लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर गावागावामध्ये एक वेगळ्या प्रकारची दहशत बाजवली गेली मात भयभीतीचं वातावरण निर्माण झालं ओबीसी समूहामध्ये वा भीतीचं वातावरण झालं आणि म्हणून बाळासाहेब मैदानामध्ये आले बाळासाहेब कालही सांगत होते लोकसभेच्या सा निवडणुकीच्या अगोदर मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आजही सांगतात मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे पण ओबीसी मधून नाही तर स्वतंत्र आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि ओबीसींचं स्वतंत्र ताट असलं पाहिजे बाळासाहेब आंबेडकर एकमेव नेतृत्व आहे ते कुठल्या जातीच्या विरोधामध्ये नाहीये ते म्हणतात त्यांना आरक्षण द्या ओबीसीने आरक्षण द्या आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे ते वाचवण्यासाठी त्यावेळेस यांनी आरक्षण दिलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राज्यघटनेच्या माध्यमातून आरक्षण देणारे बाबासाहेब आंबेडकर आणि आरक्षण वाचवणारे बाबासाहेबांचे नातो बाळासाहेब आंबेडकर काय आपल्या सोबत आहेत झाली तेव्हापासून तर आतापर्यंत आणि उद्यापर्यंत राजकारणाचं काय व्हायचं ते होईल मतं भेटतील की नाही मिळायचं पण गरीब समूहाच्या बरोबर राहिलं पाहिजे ही भूमिका खमकेपणाने बाळासाहेबांनी घेतली एकही राजकीय पुढारी बोलायला तयार नाहीये आणि म्हणून मित्रांनो मी आधी बोलणार नाही साहेबांना बोलायचं साहेबांना मार्गदर्शन बोला करायचं पुढे जायचं आपल्याला पण या निमित्ताने एकच सांगतोय की ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे ओबीसी आरक्षण हे सुरक्षित राहिलं पाहिजे गरीब मराठा आरक्षण द्यायचं असेल तर काय पद्धतीने मराठा समाजाने आतापर्यंत त्यांच्या नेत्याला सत्तेमध्ये पाठवलं आरक्षण मिळालं नाही आज बोलत नाही मराठा समाजाला एकदा फक्त बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री करा मराठा समाजाला देखील आरक्षण मिळेल या वच बहुजन आघाडीला सपोर्ट करा त्या बाळासाहेबांचे आमदार निवडून हा आरक्षणाचा तिढा संपून जाईल मराठ्यांच्या नेत्याला जे सरंज गरीब मराठ्याचं आरक्षणाचं देणं घेणं नाही त्यांना तो त्यांना तो आरक्षणाचा विषय कायम तेव्हा ठेवायचा आहे बाळासाहेब हे त्याच्यावरती राम उत्तर आहे कारण आरक्षण देणाऱ्याचे नातू आणि कायदे पंडित परिपूर्ण अभ्यास बाळासाहेबांना आहे आणि म्हणून आपण जोरदारपणे स्वागत केलं ठिकठिकाणी ओबीसी बांधव बाळासाहेबांच्या सोबत आहेत त्याच्यामुळे मी अधिक वेळ बोलत नाही आपल्या सगळ्या पातळीकरांच्या वतीनं बाळासाहेबांचं स्वागत करतो आणि ओबीसीचे नेते माजी सभापती यांना विनंती करतो की बाळासाहेबांचं त्यांनी स्वागत करावं ओबीसीच्या वतीनं ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा येत नाही येत नाही येत नाही गोकुल साहेबांना विनंती करतो की साहेबांनी संबोधित करावं गोकुल भाऊ दोंड आणि त्यांचे असणारे सगळे सहकारी स्वागत केलं आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभार या मित्रो मी आपल्याशी असणारे एक पाच एक मिनिट फक्त बोलणार आहे ओबीसीच्या आरक्षणाची असतात यात्रा ही आम्ही पंचवीस तारखेपासून सुरुवात केली सुरुवात करण्याचं कारण आहे की, की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण द्यावं या संदर्भात राजकीय पक्षाने भूमिका ताबडतोब घेतल्या असत्या तर मला वाटतं समाजाला एक मार्गदर्शन मिळालं असतं आणि समाज विभागला नसता अशी असणारी परिस्थिती आहे राजकीय पक्षाने निर्णय घेतला नाही म्हणून आपण बघत असाल की ह्या जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात दोन तट पडलेले आहेत एक मराठा समाजाचा तट आहे की तो जरांगे पाटील यांना पाठिंबा देतो आहे आणि दुसरा ओबीसीचा तट आहे की जो जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतोय राजकीय राजकीय परिस्थिती लक्षात घेता राजकीय परिस्थिती लक्षात घेता हे राजकीय भांडण राहिलं तर काही फरक पडत नाही मतदान होईल त्याच्यामध्ये असणारं तो मत व्यक्त होईल पण हळूहळू हे असणारं भांडण सामाजिक भांडण व्हायला लागले आहे आम्ही एकमेकाच्या जा लग्नाला एक जाणार नाही एकमेकाच्या दुकानावरनं खरेदी करणार नाही अमुक करणार नाही तमुक करणार नाही आणि अशा रीतीच्या असणाऱ्या घटना घडत नाही पण वल्गना केल्या जातात हे निश्चितपणे आहे आणि म्हणून परिस्थिती बिघडू नये यासाठी आरक्षणाच्या संदर्भातला असणारा जो आंदोलन आहे त्याची माहिती देणं आणि गा ज्या ज्या गावामध्ये आम्ही जातोय त्या त्या गावातल्या लोकांना असणारा आवाहन करणं की तुमच्या गावातली परिस्थिती न बिघडून देणं हे तुमच्या हातामध्ये आहे आरक्षण देणं हे तुमच्या हातामध्ये आहे का सरकारच्या हातामध्ये आहे का पण सरकारने दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे की ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे कोर्टाचा आहे मग आपण कशाला भांडायचं आपला अधिकार मत देण्याचा आहे आपला अधिकार मत देण्याचा आहे त्याच्यामुळे उद्याचा असणारा उमेदवार समजा मराठा समाजाने निर्णय घेतला की आम्ही आमच्याच समाजाला मतदान देऊ काही फरक पडत नाही उद्या ओबीसीला आणि तोच निर्णय येत्या पाच वर्षामध्ये जाणार आहे जाऊ नये बिघडू नये म्हणून आम्ही असं माहिती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो दुसरं माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आरक्षण हे बी पी सिंगांनी दिलं सात ऑगस्टला दिलं औरंगाबादला होणार आहे मी आपल्या सगळ्यांना सर मंडल दिवस साजरा झाला पाहिजे हे आमच्या विकासाचं साधन आहे आणि असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो